नमस्कार. नमस्कार. मनापासून खूप मोठं समाधान वाटतंय, आनंद वाटतोय. आपल्या सर्वांचं अभिनंदन. आपलं Shri Tuljabhavani college of engineering हे आता शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय होते, अर्थात गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज होते आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून अभिनंदन. अ, खूप वर्षांपासून हा विषय जो आहे तो आपण हाताळत होतो आणि आज अ, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आपले उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अ, त्यांनी अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या अ, शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन्स जे आहेत त्या शासकीय दराने होतील. आपलं इंजिनिअरिंग कॉलेज हे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज होईल आणि स्वाभाविकपणे अ, प्रचंड सकारात्मक बदल होणार आहेत. तर त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. अ, मला खूप समाधान वाटतंय कारण अ, खरं तर मी धाराशिवचा आमदार असताना दोन हजार चौदा एकोणीस या दरम्यान या विषयासाठी पाठपुरावा करत होतो. अ, तावडे साहेबांना, तत्कालीन मंत्री महोदयांना याविषयी भेटलो होतो. ते देखील सकारात्मक होते, परंतु काही कारणांमुळे विषय जो आहे तो प्रलंबित राहिला होता आणि अ, आज मात्र हा विषय अ, योग्य पद्धतीने मार्गी लागलाय. अजून दोन सरप्राईजेस आहेत. अ, याच अनुषंगिक आपल्या जिल्ह्याच्या साठी दोन अजून महत्त्वाचे विषय मार्गी लागणार आहेत. आज त्याची त्याबद्दल चर्चा झाली आहे, पण आज मी अ, तुम्हाला सांगून सरप्राईज जी आहे ती स्पॉईल नाही करणार, नंतर आपल्याला सांगेन. पण आत्ताचा हा जो विषय आहे अ, तो आपल्याला खूप महत्त्वाचा ठरेल, कारण येणाऱ्या काळामध्ये शासकीय फी, गव्हर्नमेंटची फी जी आहे ती पंचवीस हजारच्या आसपास असते. आत्ता आपल्या कॉलेजला सत्तर एक हजार होती, त्यामुळे तो एक मोठा फरक पडणार आहे. अ, बाकी सवलती तर सगळ्या मिळतीलच, परंतु अ, त्याच्या बरोबरीने ही फी कमी झाल्यामुळे आपल्याला फायदा होईल. मराठवाड्यातल्या मुलांना, मुलींना अ, आवर्जून आपल्या या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये रिझर्वेशन राहणार आहे. अ, त्याचा देखील आपल्या भागातल्या मुलांना मोठा फायदा होणार आहे. अ, त्यामुळे अधिक न बोलता अ, एक अ, चांगली बाब आज आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब आपल्या हक्काच्या सरकारच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा एक महत्त्वाचा विषय अ, मार्गी लागतोय. त्याबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी.